हॅलो हॅलो, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय का? मला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय का? मला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्की कळवा. आता यूट्यूब आणि फेसबुक या दोन्ही प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपण एकदाच लाईव्ह जातोय. दहा साडेदहाच्या आपण या दरम्यान फेसबुकच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून लाईव्ह आलेलो आहोत. चर्चा करण्यात आहोत आपण परळीच्या नगरपालिकेसंदर्भात वरून. मग जवळपास आवाज हा येतोय हे मी ग्राह्य धरतो. परळीच्या नगरपालिकेच्या निवडणुकीवरून खरं तर जे महायुती सरकारमधले जे जे स्थानिकचे नेते आहेत हे महायुतीचा धर्म पाळतील का, आणि याच्यामध्ये म्हणजे जागा वाटपावरून नगरपालिकेची निवडणूक व्यवस्थितरित्या पार पडेल का, हा प्रश्न प्रामुख्यानं आपल्यासमोर उपस्थितच राहतोय. मात्र सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर तसं कुठलंही चित्र जे आहे ते परळीमध्ये आपल्याला पाहायला मिळालं नाही आहे. त्यामुळं स्वतंत्र पक्ष म्हणजे भाजप असेल किंवा अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी असेल, हे स्वतंत्र पक्ष लढू शकतात असं सध्या संकेत जे आहेत ते जे निकटवर्तीय त्यांचे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडून मिळत आहेत. मात्र उद्या नेमकं काय ठरेल हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र याच कार्यकाळामध्ये मंत्री पंकजा मुंडे देखील परळीमध्ये ठाम बसून आहेत. त्यामुळं पंकजा मुंडे यांचं देखील चांगल्या पद्धतीमध्ये परळीच्या नगरपालिकेवरती लक्ष आहे. परळीची नगरपालिका ही पंकजा मुंडे स्वतंत्रपणे लढतील अशी देखील चर्चा आपल्याला एकंदरीत पाहायला मिळाली. त्यावरूनच भाजपच्या नेत्यांसोबत देखील आपण चर्चा करणार होतो, मात्र त्यांच्यासोबत अद्यापही चर्चा झालेली नाही आहे. आणि राष्ट्रवादीमध्ये आणि भाजपमध्ये हे युती होणार स्थानिक नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने अशी देखील चर्चा आपल्याला पाहायला मिळाली. मात्र त्यामध्ये सत्यता काय आहे, उद्या नेमकं काय अपडेट्स हाती येतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र परळीच्या नगरपालिकेच्या निवडणुकीवरून जर युती झाली नाही तर मात्र कोणत्या पक्षाची किती ताकद आहे हे मात्र निवडणुकीच्या दरम्यान आपल्याला समजून येईल आणि निकालानंतर हे स्पष्ट दिसूनच येईल. त्यामुळं भाजपची ताकद परळीमध्ये आणि दुसरीकडे पाहायला गेलं तर भाजप स्वतंत्रपणे लढलं तर भाजपला फायदा काय होऊ शकतो, या म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे स्थानिक पातळीवरल्या या निवडणूक आहेत. त्यामुळं जे आपण निवडणूक आयोगाच्या मशीनवरून जे कमळ चिन्ह सातत्यानं म्हणजे दिसत नव्हतं बऱ्यापैकी, ते मात्र स्वतंत्रपणे लढले तर ते देखील चित्र दिसन. आणि धनंजय मुंडे यांची ताकद दाखवण्याची संधी देखील अजित पवार पक्षातील नेते मंडळींना देखील आपल्याला त्या ठिकाणी ते देखील पूर्णपणे ताकदीने लढ लढतील. त्यामुळं साहजिकच आहे, म्हणजे शहर शहराची ही निवडणूक आहे, नगरपालिका निवडणूक म्हणले की मात्र कोणत्या पक्षाची किती ताकद हे त्यामध्ये दिसून येणार आहे. आणि दुसरीकडे पाहायला गेलं तर शरदचंद्रजी पवार पक्षाकडून दीपक नाना देशमुख हे देखील निवडणूक लढणार आहेत. त्यामुळं शरदचंद्रजी पवार पक्षाची ताकद किती, मात्र काँग्रेस काय भूमिका घेईल याकडं मात्र सर्वांचंच लक्ष लागलं गेलंय. काँग्रेसनं अद्यापही त्यांचा उमेदवार जो आहे तो जाहीर केलेला नाहीये. आणि दुसरीकडे पाहायला गेलं तर काँग्रेस पक्षांचे जे शहराध्यक्ष आहेत बहादूरभाई यांनी कुठलीही पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट संकेत जे आहेत ते त्यांनी देखील दिले नाही. त्यामुळं जी आक्रमकता जी होती काँग्रेसमध्ये ती कुठंतरी कमी आपल्याला पाहायला मिळते. जवळपास सगळ्याच पक्षामध्ये तेवढी आक्रमकता नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अगोदरच या अगोदरच्या कार्यकाळात जर पाहायला गेले तर प्रत्येक नेते आक्रमक असायचे, तर ती कुठंतरी आक्रमकता थोडी कमी प्रमाणामध्ये दिसते. मात्र शरदचंद्र पवार पक्ष हा खूप ताकदीनं या निवडणुकीमध्ये उतरेल असे देखील संकेत या ठिकाणी मिळत आहेत. त्यामुळं जे शरदचंद्रजी पवार पक्षाचे ते नेते आहेत ते राजेभाऊ फड हे देखील चांगल्या पद्धतीमध्ये स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये इंटरफेअर करतील. धनंजय मुंडे यांचं देखील परळीच्या नगरपालिकेच्या निवडणुकीवरती चांगलं खूप लक्ष देखील ते देखील ठेवून आहेत. त्यामुळं नगराध्यक्षपदाचा उमेदवार नेमकं कोण राहील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. भैया धर्माधिकारी यांच्या नावाची चर्चा देखील मोठ्या प्रमाणामध्ये होत जरी असली तरी जे राजा खान आहेत ते देखील त्या ठिकाणी निवडून मला देखील नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून त्यांनी जाहीर करावा ही देखील मागणी कुठंतरी होत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. त्यामुळं काम करणारे जे नेते आहेत त्यांना देखील नगराध्यक्ष पदाची नगराध्यक्ष पदाचं तिकीट मिळावे ही अपेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये घेऊन आहेत. आणि दुसरीकडे पाहायला गेलं तर आत्ता कालच जे आहेत ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेले प्राध्यापक टी पी मुंडे हे नेमकं त्यांची भूमिका काय घेतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र स्वबळावरला नारा जर आपल्याला परळीमध्ये एकंदरीत जर पाहायला मिळाला मात्र कोणत्या पक्षाची ताकद किती हे मात्र स्पष्ट पाहायला मिळणार. त्यामुळं यंदाची निवडणूक परळी ची निवडणूक खूप चुरशीची देखील होईल असं देखील पाहायला मिळतंय. त्यामुळं आपल्या म्हणजे शहरी भागातले आपल्या पक्षाचे जाळे मुळं घट्ट करण्याची एक मोठी संधी जी आहे ते पक्षाला या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळं पुढं काय होतं हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. नेटवर्क इश्यू जरी आपल्याला या ठिकाणी जरी असला तरी आपण या ठिकाणी लाईव्ह येऊन चर्चा करतोय. त्यामुळं आणखीन उद्या काय नवीन अपडेट्स मिळतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आता नेक्स्ट मी अंबेजोगाईच्या नगरपालिकेच्या निवडणुकीवरून देखील चर्चा करणार आहे. मात्र मध्यंतरीच्या कार्यकाळामध्ये परळीच्या निवड म्हणजे जे काही आरोप सत्ताधाऱ्यावरती व्हायचे की भुयार गटार जे आहेत ते व्यवस्थितरित्या करण्यात आलेले नाहीत, बऱ्याच ठिकाणचे रस्ते झालेले नाहीत, नाल्या वगैरे स्वच्छ केल्या जात नाहीत, हे देखील चर्चा आपल्याला या ठिकाणी वारंवार पाहायला मिळेल. मात्र जसं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जातीय समीकरण आपल्याला पाहायला मिळेल, तसंच समीकरण खूप कमी प्रमाणामध्ये या निवडणुकीमध्ये पाहायला मिळेल असं एकंदरीत चांगल्या नेते मंडळींचं देखील आपल्याला येत असलेल्या प्रतिक्रियेवरून दिसून येत आहे. मात्र पुढे काय काय होतं हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र मंत्री धनंजय मुंडे असताना देखील आत्ता ते आमदार आहेत, मात्र मंत्री असताना देखील मोठे आरोप जे आहेत ते त्यांच्यावर झाले गेलेत. त्यामध्ये जर पाहायला गेलं तर संतोष देशमुख हत्या प्रकरण असेल, हे वेगवेगळे प्रकरणं जे आहेत ते खूप बीड जिल्ह्यामध्ये घडामोडी घडल्यात आणि या खूप वर्षानंतर जे आहे ते स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत आहेत. मात्र ह्या निवडणुका नेमकं कशा होतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र प्रत्येक पक्षाला खूप मोठं आव्हान जे आहे ते असणार आहे. आपल्या सर्वात जास्तीत जास्त जागा कशा निवडून येतील, बहुमतांनी कशा निवडून येतील याची पूर्ण ताकद जे आहे ते प्रत्येक पक्ष आपल्या पद्धतीने लावण्याचा प्रयत्न करेल. हे हे या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र सर्वांच्या अनुमतीने फेसबुक लाईव्ह जे आहे ते मी डिस्कनेक्ट करतो. नेक्स्ट एक वेगळ्या चर्चेच्या माध्यमातून आपण अशा चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. मात्र हे पहिलेच चर्चा जे आहे ते आपण फेसबुक आणि यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून हे पहिल्यांदा चर्चा आपण करतोय. मात्र पुढल्या काही कार्यकाळामध्ये आत्ता जरी आपण म्हणजे स्वतः प्रतिनिधी नात्यानं जरी सूर्योदय न्यूज चॅनलचा जरी आपण बोलत जरी असलो, मात्र बऱ्याच या पुढल्या काही कार्यकाळामध्ये जे काही हे आहेत लोकप्रतिनिधी असोत किंवा उमेदवार असोत त्यांच्यासोबत आपण आगळ्या वेगळ्या चर्चा करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. काल देखील आज देखील आपण परळीमधील सर्वसामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करणार होतो. मात्र सध्या तसं वातावरण जे आहे ते परळीमध्ये आपल्याला पाहायला मिळत नाहीये. त्यामुळं सध्या जनतेचा कौल कोणत्या विषयावरून ही नगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत, कोणत्या समस्यांना नागरिकांना सामोरं जावं लागतंय, मात्र तुर्तास तर ह्या चर्चा ज्या आहे ते आपण या ठिकाणी थांबवल्यात. त्यामुळं ते देखील आपल्याला अपडेट्स जे आहेत ते लवकरच या ठिकाणी आपल्याला आपल्या प्लॅ प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून मिळतील. मात्र या वर्षीची निवडणूक खूप चुरशीची होईल आपल्याला असं देखील पाहायला मिळतंय. तर सर्वांच्या अनुमतीने ही चर्चा आपण याच ठिकाणी थांबवूयात आणि हे लाईव्ह जे आहे ते मी या ठिकाणी डिस्कनेक्ट करतो. असे वेगवेगळे अपडेट्स जे आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवरून देखील आपण या ठिकाणी लाईव्ह आहोत. तिथली देखील जी सध्या चर्चा झाली त्या चर्चेला आपण पूर्णविराम देऊयात. भेटूयात उद्याच्या नवीन वेगळ्या अपडेट्स म्हणजे चर्चेच्या माध्यमातून. मी याही ठिकाणचे आपलं यूट्यूब लाईव्ह जे आहे ते आपल्या सर्वांच्या अनुमतीने डिस्कनेक्ट करतो. तुम्ही आम्हाला देखील कमेंट्सच्या माध्यमातून कळवा की नेमकं कोणकोणते मुद्दे, कोणकोणते प्रश्न परळीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्या तुमच्या जेवढ्या कमेंट्स येतील त्या कमेंट्सवर देखील विचार करून आम्ही ते देखील प्रश्न जे आहेत ते सर्वसामान्य नागरिकांचे पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करूयात.